हॅलो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजूबाजूला फिरला तर तुम्हाला नेहमी लोकांकडून हे ऐकायला मिळेल, म्हणजे बऱ्याचशा लोकांकडून हे ऐकायला मिळेल की माझ्यावर खूप कर्ज झालेलं आहे किंवा मी जे लोन घेतलेलं आहे त्यामुळे माझी आर्थिक परिस्थिती जी आहे ती खूप मिसबॅलन्स झालेली आहे, मला सुखानं जगता येत नाही आहे किंवा मला ते पैसे फेडता फेडता नाकी नऊ आलेले आहेत, मला असं जीवन कंटाळ्यासारखं झालं आहे, दरवेळेस मी ज्याच्याकडून पैसे घेतले तो व्यक्ती फोन करतो, पैसे मागतो, मी कुठून पैसे आणू, अशा अनेक गोष्टी. तर ज्यावेळेस आपण एखादं कर्ज घेतो, आता पहिली गोष्ट की आपल्याकडे कॅश नसते. कुठलीही गोष्ट घ्यायची म्हटल्यावर आपल्याकडे पूर्ण जेवढी कॅश लागते तेवढी कॅश नसते. ऑब्व्हियसली आपण लोनच काढतो, आपल्याला त्या लोनचे हप्ते ठरवून दिलेले असतात बँकेने, आपण त्यानुसार हप्ते फेडत असतो. परंतु कधी कधी काय होतं की आपलं जर आर्थिक नियोजन चुकलं तर आपल्याला ते लोनचे हप्ते भरता भरता किंवा आपण एखाद्या म्हणजे क्रेडिट कार्डवर कधी कधी पैसे उचलतो किंवा अनेक अशा गोष्टी असतात, किंवा कोणी व्याजानं पैसे देत असेल आपण तिथून पैसे घेतो आणि त्यानंतर आपल्याला ते पैसे देणं हे डोईजड जातं आणि त्यानंतर आपल्याला एकतर असं वाटतं की मी ह्या संकटातून बाहेर कसं येऊ, मला कोणीतरी मार्ग सांगावा, आता याच्यातून निघण्यासाठी कुठलाच मार्ग नाही आहे आणि आता मी कंटाळलोय, अशा स्टेजपर्यंत जातं. परंतु आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की कुठल्याही प्रश्नाला उत्तर हे असतंच. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपली आर्थिक नियोजनाची घडी विस्कटली जाते ती घडी घालण्यासाठी आपल्याला आर्थिक नियोजन व्यवस्थित करणं आलं पाहिजे आणि याचा एक सोपा मार्ग असतो ज्याच्यातून आपण निघू शकतो. फक्त जास्त बर्डन स्ट्रेस घेऊन चालत नाही. आता तुम्ही बघा ना, आता ज्यावेळेस आपली भारतीय अर्थव्यवस्था म्हणजे आत्ता आपली भारतीय अर्थव्यवस्था जी आहे ती दिवसेंदिवस स्ट्रॉंग होत चालली आहे, तर असं का याचा विचार तुम्ही कधी केलाय का? कारण जितका तुमच्या आमच्यासारखे लोक जितका पैसा घेणार, जितका पैसा उधळणार किंवा पैशाची खरेदी म्हणजे गोष्टींची खरेदी विक्री करणार, पैसा रोलिंग होणार, मार्केटमध्ये जितका पैसा वाहणार तितकी आपली देशाची आर्थिक व्यवस्था ही मजबूत बनत असते. त्यामुळे तुम्ही आता बघा की 5 वर्षापूर्वी, साधारणतः 10 वर्षापूर्वी ज्यावेळेस आपण लोन घ्यायला जायचो बँकेकडे, त्यावेळेस बँकेची भली मोठी अशी नियमावली असायची, त्याच्यामध्ये वेगवेगळे रूल्स असायचे, भला मोठा झेरॉक्सचा म्हणजे खर्च आपल्याला असायचा, ह्या झेरॉक्स आणा, त्या झेरॉक्स आणा, त्यानंतर नॉमिनी आणा, हे आणा, ते आणा, असे बरेचसे लोक म्हणजे बरेचसे मुद्दे असायचे, लवकर कर्ज भेटत नसायचं, लोक कर्ज घ्यायला घाबरायचे. परंतु आत्ता तुम्ही फक्त एखादं ॲप्लिकेशन ओपन केलं, मोबाईल थ्रूसुद्धा आजकाल तुम्हाला कर्ज भेटतं. बँकेने सुद्धा नियम असे जास्त काही असे कडकडीत असे नियम बँकेकडून सुद्धा नाही आहेत. बँकेने जरी लोन नाही दिलं तरी तुम्हाला पर्सनल लोन आहे, टॉपअप लोन आहे, वेगवेगळे असे लोन आहेत ज्याच्या आधारे तुम्ही लोन कधीही घेऊ शकता. भले तुमचा क्रेडिट स्कोर कितीही कमी असेल तरीसुद्धा तुम्हाला ऑप्शन्स भरपूर असतात लोन घेण्याचे आणि त्यामुळे तुम्ही सहजरित्या लोन घेता. पण आता कसं असतं की आपण लोन कुठल्या गोष्टींसाठी घेतलं पाहिजे, कुठल्या गोष्टींसाठी नाही घेतलं पाहिजे, हे सर्वस्वी स्वतःवर, स्वतःच्या मेंदूवर डिपेंड असतं. आपण ते लोन घेऊन चांगली गोष्ट करू शकतो का, ते लोन घेऊन आपण फक्त हप्ते भरणार आहे, आपल्या वाट्याला मनस्तापच येणार आहे, याचा देखील आपण विचार केला पाहिजे. कारण ज्यावेळेस आपलं इन्कम जितकं आहे त्याच्या जर डबल तुमचं म्हणजे जाणारा पैसा असेल तर नक्कीच तुम्हाला मनस्ताप होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर नाही का एखाद्यावर खूपच डैजोड कर्ज झालेलं असेल तर त्यांनी त्याच्यातून बाहेर कसं यावं ह्याच्यासाठीचा हा पूर्णतः व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगली माहिती ह्या व्हिडिओमधून भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर खाली कमेंट करून नक्की सांगा की ताई तर लोन आपल्यावर खूप झाल्यावर त्याच्यातून मार्ग कसा काढायचा हा मुद्दा मी सांगण्या अगोदर एक थोडक्यात तुम्हाला लोन काय असतं किंवा लोनचे कुठले कुठले प्रकार असतात ते मी सांगते. तर लोनचे प्रमुखतः दोन प्रकार असतात, एक असतं गुड लोन आणि एक असतं बॅड लोन. तर गुड लोनमध्ये काय येतं की जे तुम्ही बिझनेससाठी घेतलेलं आहे किंवा जे तुम्ही होम लोन घेतलेलं आहे किंवा जे एज्युकेशनल लोन घेतलेलं आहे, म्हणजे ज्याच्यातून तुमची आर्थिक वृद्धी होणार आहे असे जे लोन्स असतात ते प्रामुख्याने गुड लोनमध्ये येतात. आणि बॅड लोन जे असतं त्याच्यामध्ये तुमचं कार लोन येतं, त्याच्यानंतर पर्सनल लोन येतं, त्याच्यानंतर तुमच्या ज्या काही चैनीच्या गोष्टी असतात, जसं की आता शेजारच्यानं TV घेतला आहे, मग आपल्याला पण 56 इंचचाच TV घ्यायचा असतो. आपली भलेही नाही का म्हणजे इन्कम ही 21 इंच TV घेण्याची आहे, परंतु शेजाऱ्याने घेतली म्हणून आपल्याला तितकाच घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी मग आपण लोन काढतो. किंवा ज्या काही चैनीच्या गोष्टी असतात, गोल जे काही असतं त्याच्यासाठी जे आपण लोन घेतो ना, म्हणजे ज्याची आता गरज नाही आहे पण आपल्याला पाहिजे ते जे लोन असतात ते बॅड लोनमध्ये येतात. तर अशा आता सगळ्यात पहिलं म्हणजे काय की ज्यावेळेस तुम्ही आर्थिक अडचणीमध्ये गुंतलेले असतात तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्राला बोलता, मैत्रिणीला बोलता, शेजाऱ्यांना बोलता, जे कोणी ओळखीचं असेल त्यांना बोलता. पण आर्थिक नियोजनामध्ये तुम्हाला प्रत्येकच जण चांगलाच सल्ला देईल असं काही नसतं. तर याच्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पैसे मागताय तर त्यावेळेस लोकांना ऑब्व्हियसली वाटणं हे साहजिकच आहे की ह्यांना बँकाचे कर्ज याला फेडता येईना, तर तो आपले पैसे कधी फेडणार आहे? आणि त्यावेळेस सगळे काय करतात, वर हात करतात. मग त्याच्यानंतर काही दयाळू, कष्टाळू असे काही लोक असतात की जे आपल्याकडे येतात, म्हणतात की मी तुला मदत करतो, आणि आपण ऑलरेडी आपला प्रेझेन्स ऑफ माइंड हा पूर्णतः हातात झालेला असतो. आपल्याला जो काही त्यावेळेस सल्ला लोक देतील तो आपल्याला वाटतो की नाही, हा बेस्ट सल्ला आहे आणि आपण याचंच ऐकलं पाहिजे. तर असे लोक काही काही काय वाईट लोक, मला जे वाईट लोक असतात, जे आपल्याला बुडवण्याच्या मार्गावर असतात, त्या म्हणजे स्वतःचा फायदा करून घेणारे असतात, ते लोक नक्कीच त्यावेळेस आपल्या सानिध्यात येतात आणि ते आपल्याला म्हणतात की तू मला थोडेसे पैसे आणून दे, मी तुला महिन्याला इतके पैसे देतो, दिवसाला 1000 रुपये देतो, किंवा तू मला माणसं पुरव, मग मी तुला हे करतो ते करतो. इवन आपल्याला फार तस्करी करण्यापर्यंत ही लोकं घेऊन जातात, किंवा ब्लॅकचा व्हाईट कसा करायचा, व्हाईटचा ब्लॅक कसा करायचा, हे अनेक गोष्टी सांगतात. तर म्हणजे थोडक्यात काय की आपण बुडतोय आणि आपल्याला आणखीच खड्ड्यात घालण्याचे कामं असे लोकं करतात. तर ह्या अशा वेळीस तुम्ही अशा लोकांपासून पहिलं सावधान राहिलं पाहिजे. तुमचा म्हणजे तुम्हाला तुमच्या अडचण, इवन पैशाच्याच काय कुठल्याही अडचणीमध्ये ज्यावेळेस आपण फसतो त्यावेळेस सर्वात प्रथम काय आहे ना, आपलं स्वतःचा मेंदू बंद झालेला असतो, आपल्याला समजत नसतं. परंतु त्यावेळेस आपल्याला जेव्हा समोरचा सल्ला देतो त्यावेळेस त्या सल्ल्यावरती विचार करणं हा सर्वस्वी आपलं कर्तव्य आहे. तो सल्ला ऐकायचा की त्या सल्ल्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे याचा विचार करणे, याच्यावर कन्क्लुजन काढणे आणि त्याच्यातून पुढचं पाऊल टाकणे हे मात्र सर्वस्वी आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे पहिली पायरी हीच आहे की वाईट लोकांच्या सानिध्यात आपण ज्यावेळी संकटात असेल त्यावेळेस पहिलं वाईट लोकांच्या सानिध्यातून लांब जाणे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे की दोन प्रकारचे लोन असतात, एक असतं गुड लोन, एक असतं बॅड लोन. तर आपल्याला पहिली गोष्ट तर बॅड लोन काढायचंच नाही आहे. तुम्हाला म्हणजे मगाशीच मी बॅड लोन एकदम एक्सप्लेन केलं आहे की काय असतं. तर म्हणजे त्या गोष्टींसाठी बॅड लोन हे तुम्हाला आयुष्यात भविष्यात कधीच काढायचं नाही आहे. आणि परंतु आत्ता जे आहे त्याचं काय करायचं, तर सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे जे लोन्स आहेत आणि ज्यावेळेस आपण आर्थिक संकटात सापडतो त्यावेळेस आपल्यावर जवळपास मल्टिपल लोन्स असतात किंवा एखाद्याचे एक किंवा दोन लोन असतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते सेग्रिगेट करायचं आहे की सर्वात हायेस्ट पेड इंटरेस्ट आपण कुठल्या अमाऊंटला देतोय किंवा कुठलं लोन आहे ज्याचं जे रेट ऑफ इंटरेस्ट आहे ते हायेस्ट आहे, तर ते लोन तुम्ही प्रायोरिटीला ठेवा. त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कमी, त्याच्यापेक्षा कमी, त्याच्यापेक्षा कमी आणि त्याच्यापेक्षा कमी. पहिली गोष्ट तर तुमचे जेवढे लोन आहे त्याचा हप्ता महिन्याच्या महिन्याला कटच होत असतो, परंतु जे हायेस्ट रेटवाले तुमची अमाऊंट आहे, लोन आहे, त्याला तुम्ही सर्वप्रथम क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. कारण जर तुमचं समजा हायेस्ट लोनवाली जी अमाऊंट आहे ती भले कमी असेल आणि जी कमी रेट ऑफ इंटरेस्टवर अमाऊंट असेल ती भले जास्त असेल, परंतु त्याचं जे व्याज आहे ते कमी येत असतं आणि याचं व्याज जे आहे अमाऊंटच्या तुलनेने रेट ऑफ इंटरेस्ट जास्त असल्यामुळे त्याचं जे तुमचा इंटरेस्ट असतो तो जास्त असतो आणि तुलनेने तुम्ही 10 रुपयाला जास्त पैसे फक्त रेट ऑफ इंटरेस्ट तुम्ही देत असता. त्याच्यामुळे ज्यावेळेस तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट एखाद्या अमाऊंटचा जास्त असेल तर सर्वप्रथम तुम्ही तो क्लिअर करा, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा कमी रेट ऑफ इंटरेस्ट, त्याच्यापेक्षा कमी, त्याच्यापेक्षा कमी, अशा पद्धतीनं तुम्ही लोन क्लिअर करण्याचा प्रयत्न करा आणि भविष्यात कधीच तुम्ही बॅड लोन घेऊच नका. तुम्हाला बॅड लोन म्हणजे आपण कशासाठी घेतो की आपल्या चैनीच्या ज्या गोष्टी असतात अय्याशी करण्यासाठीच आपण ते लोन घेत असतो. तर तुम्ही ज्यावेळेस तुमच्याकडे कॅश येईल त्यावेळेसच तुम्ही ते गोष्टी घ्या किंवा तुमच्यावर कुठलंच लोन नाही आहे आणि आता तुम्ही त्या लोनचा हप्ता भरू शकता सहजरित्या, त्यावेळेसच तुम्ही ते. आता ज्यावेळेस तुम्ही लोन क्लिअर करत असता त्यावेळेस तुम्ही तुमचा EMI तर भरतच असता, परंतु तुमच्याकडे जसा जसा पैसा येईल तसं तसं तुम्ही एक्स्ट्रा अमाऊंट त्याच्यामध्ये भरत जा. कारण की भले तुमचा EMI 500, 1000, 1500 ज्या तुमच्या याच्यानुसार जितका काही EMI असतो तो तर तुम्ही भरतच असता, परंतु क्रेडिट कार्डवर 15 ते 25% तुमचं रेट ऑफ इंटरेस्ट जात असतो. पर्सनल लोनमध्ये पण तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट खूप असतो. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त भांडवल म्हणजे मुद्दल तुम्ही कमी करण्याचा प्रयत्न करा आणि ह्या डेड ट्रॅपमधून निघण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही अशा ट्रॅपमध्ये फसलेला असता त्यावेळेस तुम्ही घरचे जे काही तुमचे मेंबर्स असतील ते सगळे तुमची मीटिंग बोलवा, त्यामध्ये तुम्ही त्यांना सांगा की असं असं आहे, आपण अशा अशा ट्रॅपमध्ये फसलेलो आहे आणि आपल्याला आता याच्यातून निघायचं आहे, तर तुम्ही सर्वांनी काहीतरी सोल्युशन द्या किंवा तुम्ही तुमच्या खर्चांमध्ये कटौती करा. यानं दोन फायदे होतात. एक म्हणजे त्यांना आपला प्रॉब्लेम समजतो आणि आपण जे स्वतःला बांधून घेतलेलं असतं, आपण एक करता घरातला पुरुष आहे म्हणून आपलं ते कर्तव्य असतं ना, आपण जे स्वतःला बांधून घेतलेलं असतं की नको दुसऱ्याला टेन्शन द्यायला, परंतु बसू द्या ना, त्यांनाही झळ बसू द्या, त्यांनाही तुमची सिच्युएशन कळू द्या ना की आपला घरातला व्यक्ती कोणत्या प्रॉब्लेममधून फेस होतोय. आपल्याला पहिली गोष्ट तर मानसिक आधार जो लागतो त्यावेळेस तो आपल्या घरच्यांकडून भेटत असतो. दुसरी गोष्ट की आपल्याला नवीन सोल्युशन काहीतरी भेटत असतं, कारण आपलं माइंड जे आहे ते पूर्णतः ब्लँक झालेलं असतं. आणि दुसरी गोष्ट की घरातले जे व्यक्ती आहेत आपल्या ते एक्स्ट्रा खर्च करायला म्हणजे थोडीशी कानकुचर करतात आणि जो काही आपला गरजेचा खर्च आहे तेवढाच खर्च आपण करतो आणि त्याच्यातून आपल्याला म्हणजे आपल्याला ह्या डेड ट्रॅपमधून निघण्यासाठी आता ज्यावेळेस तुम्ही लोन क्लिअर करत असता त्यावेळेस तुम्ही तुमचा EMI तर भरतच असता, परंतु तुमच्याकडे जसा जसा पैसा येईल तसं तसं तुम्ही एक्स्ट्रा अमाऊंट त्याच्यामध्ये भरत जा. कारण की भले तुमचा EMI 500, 1000, 1500 ज्या तुमच्या याच्यानुसार जितका काही EMI असतो तो तर तुम्ही भरतच असता, परंतु क्रेडिट कार्डवर 15 ते 25% तुमचं रेट ऑफ इंटरेस्ट जात असतो. पर्सनल लोनमध्ये पण तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट खूप असतो. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त भांडवल म्हणजे मुद्दल तुम्ही कमी करण्याचा प्रयत्न करा आणि ह्या डेड ट्रॅपमधून निघण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही अशा ट्रॅपमध्ये फसलेला असता त्यावेळेस तुम्ही घरचे जे काही तुमचे मेंबर्स असतील ते सगळे तुमची मीटिंग बोलवा, त्यामध्ये तुम्ही त्यांना सांगा की असं असं आहे, आपण अशा अशा ट्रॅपमध्ये फसलेलो आहे आणि आपल्याला आता याच्यातून निघायचं आहे, तर तुम्ही सर्वांनी काहीतरी सोल्युशन द्या किंवा तुम्ही तुमच्या खर्चांमध्ये कटौती करा. यानं दोन फायदे होतात. एक म्हणजे त्यांना आपला प्रॉब्लेम समजतो आणि आपण जे स्वतःला बांधून घेतलेलं असतं, आपण एक करता घरातला पुरुष आहे म्हणून आपलं ते कर्तव्य असतं ना, आपण जे स्वतःला बांधून घेतलेलं असतं की नको दुसऱ्याला टेन्शन द्यायला, परंतु बसू द्या ना, त्यांनाही झळ बसू द्या, त्यांनाही तुमची सिच्युएशन कळू द्या ना की आपला घरातला व्यक्ती कोणत्या प्रॉब्लेममधून फेस होतोय. आपल्याला पहिली गोष्ट तर मानसिक आधार जो लागतो त्यावेळेस तो आपल्या घरच्यांकडून भेटत असतो. दुसरी गोष्ट की आपल्याला नवीन सोल्युशन काहीतरी भेटत असतं, कारण आपलं माइंड जे आहे ते पूर्णतः ब्लँक झालेलं असतं. आणि दुसरी गोष्ट की घरातले जे व्यक्ती आहेत आपल्या ते एक्स्ट्रा खर्च करायला म्हणजे थोडीशी कानकुचर करतात आणि जो काही आपला गरजेचा खर्च आहे तेवढाच खर्च आपण करतो आणि त्याच्यातून आपल्याला ह्या डेड ट्रॅपमधून निघण्यासाठी मदत होते. आता तुम्ही ज्यावेळेस हे डोक्याडोक्याने लोन फेडण्याचा प्रयत्न करता, तुम्हाला मी जसं सांगितलं की तुम्ही घरच्यांना जर सांगितलं तर आपण असं ट्रॅडिशनल पिक्चर बघितले आहेत ना की ज्याच्यामध्ये तुमची आई येते, बायको येते आणि ती तुम्हाला सांगते की हे धरा, माझ्याकडे एवढी सेविंग केलेली पैसे आहेत, तुम्ही त्याच्यातून तुमचं लोन कमी करा किंवा तुम्ही ही पैसे भरा. तर त्या पद्धतीनं आपल्याला लोन कमी करण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की आपली जी बायको असते, आई असते किंवा कोणी घरातले जे इतर सदस्य असतात, आपल्या अडचणीच्या वेळेस ते सुद्धा काहीतरी विदाऊट इन्व्हेस्टमेंट अर्निंग करण्याचा प्रयत्न करत असतात. काहीतरी थोडेफार पैसे अर्न करून आपण आपलं घर चालवू शकतो असा प्रयत्न ते करतात आणि त्याच्यातून सुद्धा तुम्हाला नक्कीच मदत होते. आता जसा जसा वेळ जाईल तसं तसं तुमचं जे हायेस्ट, जसं मी तुम्हाला पहिलं सांगितलं, जे हायेस्ट रेट ऑफ इंटरेस्टनी तुमचं जे लोन आहे ते तुम्ही सर्वात प्रथम क्लिअर करायचं आहे. सपोज तुमचं 70,000 रुपये समजा किंवा 40,000 रुपये, 40,000 धरा, 40,000 तुमचा मंथली EMI जात आहे सगळा टोटल धरून. तर तुम्ही आता लोन कमी कमी करत आलाय तसं तुमचा EMI देखील कमी कमी होत येणार. तुम्ही जसं जसं लोन फेडणार तर त्यावेळेस तुम्हाला समजा 40,000 पर मंथ भरावे लागत होते आणि आता तुम्हाला ते कमी कमी होऊन समजा 30,000 भरावे लागत आहेत, 20,000 भरावे लागत आहेत. तर वरची जी उरलेली रक्कम आहे त्याचं काय? कारण जे हायेस्ट पेड रेट ऑफ इंटरेस्टनी जे लोन होते 10, 15, 20 टक्क्याचे ते तर तुम्ही क्लिअर केलेले आहेत, परंतु आता होम लोन जे आहे जे 7-8 टक्क्यापर्यंत बसतं, म्हणजे कमी रेट ऑफ इंटरेस्टनी आपलं ते लोन चालू असतं. तर जे उरलेली वरची रक्कम आहे तर ती तुम्ही अशा ठिकाणी स्ट्रॉंग रिटर्न जिथे तुम्हाला भेटेल तिथं तुम्ही टाका. म्हणजे जसं की FD असेल, FDसुद्धा तुम्हाला नक्कीच 2-3% जास्त रिटर्न देत असते. त्याच्यानंतर तुम्ही जर समजा म्युच्युअल फंड, असेही म्युच्युअल फंडच्या काही स्कीम्स आहेत ज्यांनी हिस्टॉरिकल तुम्हाला रिटर्न दिलेले आहेत. जसं की आता एक नाव मी इथं घेते, Aditya Birla Sun Life direct equity mutual fund जो आहे किंवा ICICI Prudential blue chip fund, असे जे ट्रस्टेड म्युच्युअल फंड्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जर पैसे टाकले तर 1, 2, 3 वर्षांना तुम्हाला 15, 20, 30 टक्क्यापर्यंत सुद्धा रिटर्न भेटतात. त्यानंतर तुम्ही ती अमाऊंट काढून नक्कीच पुढचं काहीतरी म्हणजे लोन असेल तुमचं राहिलेलं किंवा कुठली दुसरी गोष्ट असेल तर तीसुद्धा तुम्ही निश्चित क्लिअर करू शकता. किंवा तुम्हाला असं नाहीच करायचं आहे आणि मग तुमची जी काही अमाऊंट आहे जी उरती आहे तुमची, तर ती तुम्ही म्हणजे की आता उरतायत पैसे तर पहिल्यासारखा आपण पुन्हा बॅड लोन्स घेऊ किंवा ज्या गोष्टी गरजेच्या नाही आहेत त्या घेऊ, असं प्लीज करू नका. तर तुम्ही तुमचं जे काही करंट EMI म्हणजे लोन चालू आहे त्याच्यातसुद्धा तुम्ही जास्त पैसे टाकले तरी तीसुद्धा मुद्दल तुमची कमी कमी होऊन ते सुद्धा लोन तुमचं क्लिअर होऊ शकतं. आता हे सगळं झालं टेक्निकली, म्हणजे तुम्ही टेक्निकली कसं तुमचं तुम्ही बिल्डअप होऊ शकता. परंतु आपलं हे जे मेंटली आहे, मेंटली काय, कारण अशा गोष्टीमध्ये आपण मेंटलीसुद्धा पूर्णतः डिस्ट्रॉय झालेला असतो. तर सर्वात प्रथम तुम्ही स्वतःला सांगा की you can do it. म्हणजे आपण जर लोन काढू शकतोय तर नक्कीच आपण लोन फेडूही शकतो, कारण आपल्यात लोन काढण्याची धमक आहे म्हणल्यावर ती फेडण्याची धमकसुद्धा असणारच आहे. त्याच्यामुळे सर्वात प्रथम आपल्या स्वतःला सांगा की हां, हे मी करू शकतो, कारण आपल्याला जीवन पण जगायचं आहे ना, आपल्याला फक्त काही रोबोट बनवून किंवा मशीन बनवून राहायचं नाही आहे, जीवनाचा आनंद पण घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट की आपल्या स्वतःविषयी, आपल्या भविष्याविषयी चांगलं म्हणजे चांगला विचार करा, चांगलं बघण्याचा प्रयत्न करा की मी 10 वर्षानंतर मी असं काही असेल, तसं काही असेल. स्वतःला चांगल्या हॅबिट्स स्वतःला लावण्याचा प्रयत्न करा. सकाळी लवकर उठणे, त्याच्यानंतर काहीतरी स्वतःवर इम्प्रूव्हमेंट करणे, स्वतःची हेल्थ जपणे, अशा काही गोष्टी तुम्ही करायला चालू करा. त्याच्यासाठी सर्वात प्रथम पहिला मुद्दा आहे की जे काही निगेटिव्ह लोक आहेत, म्हणजे काही असे लोक असतात की जे प्रत्येक गोष्ट असते ना तर त्याला निगेटिव्हच बोलणार, म्हणजे प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, एक असते पॉझिटिव्ह, एक असते निगेटिव्ह. तर एखादा व्यक्ती असतो की जो पहिलं पॉझिटिव्ह बघतो, त्याच्यानंतर पॉझिटिव्ह बघून झाल्यावर निगेटिव्ह बघतो. परंतु असे देखील व्यक्ती असतात की जे कायम निगेटिव्हच बघत असतात आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये निगेटिव्ह गोष्टीच जास्त होत असतात. पहिली गोष्ट तर अशा लोकांपासून 10 हात लांब राहणे. तो जर येत असेल तर आपण आपला रस्ता बदलले आणि आपण आपल्या मार्गाने. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वप्न मोठे बघा, म्हणजे तुम्ही तुमचे जे स्वप्न आहेत ते मोठी इमॅजिन करा. याच्यामुळे काय होतं की म्हणजे तुम्ही हा विचार करू नका की माझे लोन कसे मोठे होतील, तर तुम्ही तुमचे स्वप्न कसे मोठे होतील हा विचार करा आणि नक्कीच याच्यातून तुम्हाला सेल्फ कॉन्फिडन्स येतो आणि तुम्हाला नक्कीच मोठं, तुम्ही तुम्हाला स्वतःला एक हायर लेवलवर बघण्याचा जे तुमचा दृष्टिकोन आहे तो बदलत जाणार आणि त्यानुसार तुम्ही तुमचं काम करत राहणार आणि त्यानुसार तुमचे जे पावलं आहेत ते आपोआप चांगल्या दिशेने जात राहणार आणि तुमची नक्कीच प्रगती होणार. तर आजचं जे काही मी तुम्हाला सांगितलं आहे तर ते सर्व म्हणजे पर्सनलीसुद्धा मी फेस केलेलं आहे. म्हणजे मी काही आर्थिक ट्रॅपमध्ये फसले असं नाही, परंतु ज्यावेळेस आपण व्यवहार सांभाळायला लागतो किंवा आपल्याला आर्थिक व्यवहार आपण बघतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात किंवा लोकांचे अनुभव ऐकूनसुद्धा आपल्याला खूप माहिती मिळत असते. प्रत्येक वेळेस अनुभवातूनच शिकावं असं काही नसतं. लोकांचं बघितलं तरीसुद्धा आपल्याला बरेचसे अनुभव येत असतात, चर्चा केली तरीसुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती होत असतात आणि त्या माहीत झालेल्या गोष्टीलाच आपण आपला अनुभव समजून आपल्या आयुष्यामध्ये अशा चुका नाही कराव्या हे आपण याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर प्लीज सांगा. त्याच्यानंतर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर त्याला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.